आज आपण बनवणार आहोत tilorya. टम्म फुगलेल्या खमंग आणि खुसखुशीत लागणारा ह्या tilorya जुना पारंपरिक पदार्थ आहे जो मकर संक्रांतीला हमखास बनवला जायचा. काळाच्या ओघात विस्मरणात गेलेल्या ह्या tilorya कशा बनवायच्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. यासाठी इथे मी पाव कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला पाण्यात विरघळवून घ्यायचा आहे. यासाठी इथे मी पाव कप गुळासाठी पाव कप पाणी घेतलेलं आहे. गुळाचे हे छोटे खडे आहेत ते आपल्याला हाताने मोडून घ्यायचे आहेत, म्हणजे गूळ विरघळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता गूळ विरघळत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. तिळोऱ्यांसाठी आपल्याला वेलची आणि जायफळची पूड बनवायची आहे. इथे सात ते आठ वेलची घेतलेल्या आहेत. tilorya हा एक पारंपरिक पदार्थ आहे. यामध्ये मी जायफळ आणि वेलची पावडर मिक्सरला बारीक करून न घेता खलबत्त्यामध्ये जाडसरच कुटून घेणार आहे. वेलचीसोबत जायफळचा तुकडा घेणार आहे. पावपेक्षा बघा थोडा कमी तुकडा घेतलेला आहे आणि वेलची आणि जायफळ आपल्याला याची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. वेलची जायफळची जी पूड आहे अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये तयार केल्यामुळे पदार्थामध्ये याची जी चव आहे ती आणखी छान लागते. इथे आपली ही वेलची जायफळ पावडर तयार झालेली आहे. यानंतर बघा इथे पाव कप गावरान तीळ घेतलेले आहे. इथे गॅसवर मी लोखंडी भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे आणि तीळ चटचट उडत नाही तोपर्यंत आपल्याला हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. लोखंडाच्या भांड्यामध्ये किंवा पितळेच्या भांड्यामध्ये एखादा पदार्थ छान भाजून घेतला तर त्या पदार्थाला छान खमंगपणा येतो. इथे बघा मी लोखंडी भांड्यामध्ये हे तीळ भाजून घेत आहे, त्यामुळे या तिळाला मस्त असा खमंगपणा येणार आहे आणि यामुळे आपल्या tilorya देखील छान खमंग होणार आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता इथे तीळ बघा उडू लागले आहेत, म्हणजे तडतडू लागले आहेत. याचा अर्थ आपल्या इथे तीळ छान भाजले गेलेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता हे भाजून घेतलेले तीळ हलके असे कोमट गरम असतानाच आपण मिक्सरमध्ये याची जाडसर अशी भरड तयार करणार आहोत. पण इथे मिक्सरचा वापर न करता ही भरड मी खलबत्त्यामध्येच करणार आहे. जसं की तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की tilorya हा जुना पारंपरिक विस्मरणात गेलेला पदार्थ आहे. यामुळे या tilorya अगदी पारंपरिक पद्धतीने बनवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. माझ्याकडे इथे खलबत्ता आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही इथे मिक्सरचा वापर करू शकता. हे बघा इथे थोड्या थोड्या प्रमाणात तीळ घेऊन मी अशा प्रकारे जाडसर तिळाची भरड करून घेतलेली आहे. तिळाचे अगदी दोन तुकडे होतील ना एवढेच तीळ आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मिक्सरला याची भरड करून घेत असाल तर पल्स मोडवर एखाद दोन वेळा तीळ आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व तिळाची मी भरड करून घेतलेली आहे, एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे.
आता यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सोबतच मी पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी मैदा घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी फक्त तांदळाचं पीठ घेऊ शकता. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये स्वादासाठी जायफळ आणि वेलचीची पावडर घालायची आहे. आता हे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताने सर्व सुके जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे सर्व सुके जिन्नस मी हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे आणि ह्या पिठामध्ये व्यवस्थित तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला व्यवस्थित आपल्याला हा साजूक तूपनं चोळून घ्यायचा आहे. साजूक तूप पिठाला चोळून घेतल्यानंतर या पिठाचा थोडा रवाळाचा टेक्स्चर होतो. इथे बघा अगदी व्यवस्थित आपलं हे साजूक तूप मी पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये आपण तयार केलेलं गुळाचं पाणी आहे, गुळाचं जे सिरप आहे ते घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गाळणीने हे पाणी गाळून घेऊ शकता आणि त्यानंतर पिठामध्ये मिसळून घ्या. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळत असताना आपल्याला पाण्याची गरज भासली तरच यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. इथे मी थोडं साधं पाणी घालणार आहे आणि हे पीठ छान मळून घेणार आहे. tilori बनवण्यासाठी आपलं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. पीठ मळताना आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही किंवा जास्त सैलही मळायचं नाही. दहा मिनिटांसाठी पीठ बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर बघा पुन्हा हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. अगदी एक दोन सेकंदच पीठ मळलेलं आहे. पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता या पिठाचे तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यातला पहिला गोळा घेतलेला आहे. आपल्याला पुन्हा एकदा असं बघा पोळपाटावर घेऊन हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि हलकासा दाब द्यायचा आहे. यावर मी थोडं असं तुपाचा हात फिरवून घेतलेला आहे. आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जसं आपण पुऱ्या करतो त्याप्रमाणेच तेवढ्याच जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. या tilorya आठ ते दहा दिवस अगदी आरामात टिकतात. या tilorya तुम्ही प्रवासामध्ये देखील घेऊन जाण्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना इतर वेळे खाण्यासाठी देखील बनवू शकता. इथे मी ही मध्यम आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे. पोळीची जाडी बघू शकता. यापेक्षा जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायची नाही. मध्यम जाडीची ही पोळी लाटलेली आहे. आता याच्या आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे एखादी छोटी वाटी असेल तर त्या वाटीच्या सहाय्याने तुम्ही पुऱ्या काढून घेऊ शकता. इथे माझ्याकडे बघा कुकीज कटर आहे, त्याच्या सहाय्याने मी ह्या पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही या पुऱ्या बघू शकता, छान अशा छोट्या आकारामध्ये पुऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत. यावर तीळ देखील मस्त दिसत आहेत. आता आपल्याला ह्या tilorya तळून घ्यायच्या आहेत. यासाठी बघा ह्या पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवून तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तेलात सोडलेल्या पुऱ्या स्वतःहून जेव्हा वर येतील त्यावेळेलाच आपल्याला अगदी हलक्या हाताने ना झाऱ्याच्या साहाय्याने पुऱ्यांना असा कडेने हलका दाब देत जायचा आहे, म्हणजे ह्या पुऱ्यात ह्या ज्या तिळोऱ्या आहेत ते छान फुगतात. तिळोऱ्यांचा खूप छान असा सुवास दरवळू लागला आहे. एका बाजूने आपण तिळोऱ्या व्यवस्थित तळून घेतल्यानंतर दुसरी बाजू पलटून घेणार आहोत आणि तिळोऱ्यांना दोन्ही बाजूने व्यवस्थित सोनेरी रंग येईस्तोवर आपण ह्या तिळोऱ्या तळून घेणार आहोत. पहिली बॅच तिळोरीची आपली तळून झाल्यानंतर अशाच पद्धतीने मी बाकी सगळ्या तिळोऱ्या बनवून तळून घेणार आहे. tilori हा गोडाचा पदार्थ जरी असला तरी हा एक पौष्टिक पदार्थ आहे. तिळोरीमध्ये आपण सफेद तीळ वापरलेले आहे, गूळ वापरलेला आहे. हिवाळ्यामध्ये शरीराला ऊर्जा देण्यासाठी देखील हे दोन्ही पदार्थ काम करतात. शिवाय आहारामध्ये तीळ खाणे भरपूर फायदेशीर आहे, कारण तिळामध्ये omega six fibre, iron, magnesium, calcium, phosphorus यांसारखे भरपूर पोषक घटक आहेत. तर इथे अशा प्रकारे आपल्याला तिळाचे भरपूर फायदे माहीतच पडले आणि इथे आपल्या ह्या तिळोऱ्या देखील तळून झालेल्या आहेत. मस्त अशा टम्म फुगलेल्या खमंग अशा ह्या तिळोऱ्या तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही खाऊ शकता. tilori हा एक पारंपरिक पदार्थ आहे. त्या काळामध्ये देखील पूर्वीच्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व होतंच, त्यामुळे ह्या तिळोऱ्या हिवाळ्यामध्ये खास मकर संक्रांतीसाठी बनवल्या जायच्या. तर तुम्हाला माझी आजची ही तिळोरीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.